श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. हिंदू धर्मात संकष्टी चतुर्थीच्या उपवासाचे विशेष महत्त्व आहे. धार्मिक मान्यतेनुसार संकष्ट चतुर्थीच्या दिवशी भगवान गणेशाने माता पार्वती आणि भगवान शिव यांच्या भोवती प्रदक्षिणा घातली होती. माता पित्यांची प्रदक्षिणा करून ते म्हणाले की हे संपूर्ण विश्वाची परिक्रमा करण्यासारखे आहे. त्यामुळे त्या दिवसापासून ते पूजनीय झाले. माता आपल्या मुलांच्या दीर्घायुष्यासाठी आणि समृद्ध आयुष्यासाठी हे व्रत करतात. सोबतच नवविवाहित जोडपी देखील आपल्या मुलांच्या सुखासाठी या दिवशी उपवास करतात. या व्रताबद्दल अशी समजूत आहे की या दिवशी उपवास केल्याने रिकामी गोद देखील भरते. या दिवशी गणपतीची आराधना केल्याने त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात संतती प्राप्तीचे सुख देखील मिळते. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी, अडथळे, संकटे हे दूर होतील. गणपती बाप्पाला अभिषेक देखील आपण करायचा आहे. तर पहिल्यांदा पाण्याने अभिषेक करावा, नंतर तुम्ही पंचामृताने अभिषेक करायचा आहे. गणपती बाप्पाचे अथर्वशीर्ष देखील पठण करायचे आहे. गणपती अथर्वशीर्ष तसे रोज लावले गेले पाहिजे. मुलांच्या बाबतीत अडचणी असतील तर त्या देखील दूर होतात. हे स्तोत्र ऐकल्यामुळे मुलांचे मन सकारात्मक होते, बुद्धी तीक्ष्ण होते. इच्छापूर्तीसाठी आपण गणपती बाप्पाला या दिवशी 21 दुर्वाची जोडी देखील जरूर अर्पण करावी. ही दुर्वाची जोडी अर्पण करून झाल्यानंतर आपल्या मनात ज्या काही इच्छा आहे त्या आपण गणपती बाप्पाला सांगायच्या आहे, त्या देखील लवकरात लवकर पूर्ण होतात. प्रत्येक गोष्ट ही मनोभावे सकारात्मकपणे जर आपण केली तर आपल्या इच्छा लवकरच पूर्ण होतात. आपण जेव्हा 21 दुर्वाची जोडी अर्पण करत असतो तेव्हा ही आपण अगोदर 21 दुर्वाची जोडी घ्यायची आहे. त्याची मागची साईड ही गणपती बाप्पाकडे ठेवायची आहे आणि पुढची साईड आपल्याकडे ठेवायची आहे. अशा प्रकारे दुर्वा आपण अर्पण करावा. तुम्ही हे घरामध्ये देखील करू शकता, मंदिरामध्ये देखील जाऊन करू शकता. मंदिरामध्ये जर केले तर अत्यंत उपयुक्त होईल. गणपती बाप्पाला जास्वंदीचे फूल हे अत्यंत प्रिय आहे. पण जर जास्वंदीचे फूल मिळाले नाही तर तुम्ही गुलाबाचे फूल देखील गणपती बाप्पाला अर्पण करू शकतात. तसेच या दिवशी आपल्या घरामधील विघ्न, संकटे, अडचणी दूर होण्यासाठी आपल्याला एक उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये जी काही नजरबाधा आहे, जी काही वाईट शक्ती आहे ती दूर होण्यासाठी तुम्ही हा उपाय भरपूर वेळा आपल्या घरामध्ये कोणी ना कोणी येत असतं, मग शेजारी असो किंवा नातेवाईक असो, प्रत्येकालाच आपल्याबद्दल चांगले वाटेल असे नाही. मग त्यांच्यामध्ये जी असणारी नकारात्मक ऊर्जा आहे ती आपल्या घरामध्ये कुठेतरी संचार करत असते आणि त्याचाच प्रभाव आपल्यावरती पडत असतो. मग आपल्या पतीवरती, आपल्या मुलांवरती त्यांची पाहिजे तशी प्रगती होत नाही. तसेच घरामध्ये जर तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील तर त्यांद्वारे देखील खूप प्रमाणामध्ये नकारात्मक ऊर्जा बाहेर पडत असते. कधी कधी आपणच आपल्या घरामध्ये वाईट बोलत असतो, म्हणजे आपल्याबद्दल आपण सकारात्मक बोलत नाही, मग ती देखील नकारात्मक ऊर्जा आपल्यावरतीच प्रभाव करत असते. तेव्हा नेहमी घरात आपण सकारात्मकच बोललं गेलं पाहिजे, कारण की वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते.
तर आता आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे? हा उपाय करताना अगोदर तुम्ही गणपती बाप्पाची विधिवत पूजा करून घ्या. प्रथम आपल्याला एक दिवा लावून घ्यायचा आहे. मग दिवा कशा प्रकारे लावायचा आहे? तुम्ही एका आसनावरती थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. जिथे गणपती बाप्पाची मूर्ती ठेवलेली आहे तिथेच दिवा प्रज्वलित करायचा आहे. तांदळाला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. तांदूळ हे अख्खे असावे. नंतर तुम्ही मातीची पंती किंवा कणकेचा दिवा हा घेऊ शकता. त्या दिव्यामध्ये तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल हे टाकावं. हे नसेल तर तुम्ही साधं तेल टाकलं तरी पण चालेल. आणि हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला देखील आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायला घ्यायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. आपल्याला ओली खोबऱ्याची वाटी घ्यायची नाही, तर सुकलेलं खोबरं आहे त्याची वाटी घ्यायची आहे. तसेच 2 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही अगदी साधा कापूर घेतला तरी पण चालेल, पण जेव्हा पण तुम्ही पूजेचं साहित्य आणायला जाशाल तेव्हा भीमसेनी कापूर अवश्य आणावा, कारण की आपण जेव्हा पूजा सेवा करत असतो तेव्हा आपल्याला हा कापूर लागतो. मग आपल्याला खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये 2 कापराच्या वड्या टाकायच्या आहे आणि ह्या आपल्याला जाळ करायचा आहे. तर हा उपाय करत असताना आपल्या घरातील दरवाजा, खिडक्या हे सर्व उघडे पाहिजे. अगदी गॅलरीची दरवाजा असो किंवा खिडकी असो ती देखील उघडी पाहिजे, की ज्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जी काही नकारात्मक ऊर्जा आहे ती पूर्णतः घराच्या बाहेर जाईल. तसेच हा कापूर जेव्हा जळत असतो तेव्हा आपण ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः, ओम श्री विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा जप हा चालूच ठेवायचा आहे. मग तुम्ही 108 वेळा या मंत्राचा जप हा करायचा आहे. मग तुम्ही जेव्हा जळत असतं तेव्हा देवापुढे बसून देखील हा जप करू शकता, किंवा तुम्हाला हा जप करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती, यूट्यूबवरती देखील हा मंत्र लावून देऊ शकता आणि याचे श्रवण देखील करू शकता. हे सर्व झाल्यानंतर तुम्ही बाप्पापुढे बसायचं आहे, प्रार्थना करायची आहे की माझ्या आयुष्यातील अडचणी अडथळे हे दूर होऊ दे, मुलांवरती झालेली जी काही बाधा आहे ती दूर होऊ दे, अशी आपण मनोकामना प्रार्थना करायची आहे. नंतर आपल्याला ही वाटी तिथेच राहून द्यायची आहे. तुम्ही अगदी ही वाटी दुसऱ्या दिवशी उचलायची आहे. दुसऱ्या दिवशी अंघोळ झाल्यानंतर तुम्ही ही वाटी उचलायची आहे. तुम्ही ही वाटी मग निर्माल्यामध्ये देखील टाकून देऊ शकता किंवा तुम्ही एखाद्या झाडाखाली पुरून टाकली तरी पण चालेल. यामुळे आपल्या आयुष्यातील संकटे, अडचणी, अडथळे हे नक्कीच दूर होतील. जेव्हा ही वाटी टाकायला जाता तेव्हा आपण कोणासोबतच बोलायचे नाही आणि येताना देखील आपण कोणासोबतच बोलायचे नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच ganpatibappamorya लिहायला विसरू नका. धन्यवाद.